Good evening. आदरणीय धर्माधिकारी सर, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमंडळींनो, खरं तर सुरू कसं करू हे मला समजतच नाही आहे. माझ्या आधी ऋषिकेश दादा बोलला, श्रीधर बोलला. मी आणि श्रीधर आम्ही बॅचमेट्स. ऋषिकेश दादांनी आम्हाला चाणक्यामध्ये असताना शिकवलं होतं आणि आज त्यांच्याबरोबर व्यासपीठ शेअर करत असताना मला खूप खूप आनंद होतो आहे. काल परवापर्यंत मीही तुमच्यासारखी तिथे समोर माझं दप्तर मांडीवर घेऊन नोट्स पुस्तक उघडून की समोरचा काय बोलतोय, आपल्याला हे सगळं पाहिजे, आपल्याला हे सगळं करायचं आहे आणि कधीतरी तिकडे समोर जाऊन आपल्याला आपले विचार शेअर करायचे आहेत, आपला प्रवास सांगायचा आहे, आपली स्टोरी, आपली सक्सेस स्टोरी सांगायची आहे. हे खूप दिवसांचं स्वप्न आज इथे उभं राहून मला पूर्ण होताना दिसतंय. इतका प्रचंड, इतके तुम्ही सगळे मला ऐकायला आले आहात, आम्हाला सगळ्यांना ऐकायला आला आहात. कालपर्यंत बॅग खांद्याला अडकवून मीही अशीच जात होते. आजही जे चाणक्यात वावरत आहेत ते मला बघत असतील, कारण की माझा अभ्यास अजूनही मी करते, मी चाणक्यामध्ये शिकवते सुद्धा. तर ही फिलिंग खूप वेगळी आहे. माझा प्रवास यू पी एस सीच्या बाबतीत म्हणजे खरं तर ठरवलं कधी, तर मी हे ठरवलं म्हणजे त्याच्या मागची एक खूप गमतीशीर गोष्ट आहे. मी चौथीत असताना माझा वर्गात पहिला नंबर आला होता. तसं तर मी खूप सिन्सिअर मुलगी आहे, पण अभ्यासाचा मला थोडासा कंटाळा आहे, म्हणजे थोडासा, एकदम थोडा. आणि तर पहिली आले होते. माझे वडील बॉम्बे डाईंग गिरणी कामगार होते. त्यावेळेला त्यांचं एक त्यांच्या कंपनीचं एक मॅगझिन निघायचं. त्या मॅगझिनमध्ये गिरणी कामगारांच्या मुलांचे काही त्यांची जर निवडक यश असेल तर त्याबद्दल जर खूप काही कौतुकास्पद असेल तर मग ते बोलवायचे आणि तसा इंटरव्ह्यू घ्यायचे. चौथीत असताना दिलेली, म्हणजे चौथीचा निकाल लागल्यानंतर दिलेली ती माझी पहिली मुलाखत मला अजूनही आठवते. मला काही माहिती नव्हतं. मला माझे वडील सांगत होते, तन्वी नीट बस, नीट बोल, ते विचारतील त्या प्रश्नांची नीट उत्तरं दे, हां, आणि लक्ष दे बेसिकली ते काय विचारतायत ह्याच्याकडे. तर त्या ज्या मॅम होत्या त्यांनी मला खूप कम्फर्टेबली समोर बसवून घेतलं आणि त्या हळूहळू प्रश्न विचारायला लागल्या. मग ठीक आहे, तू कराटे शिकली आहेस तर त्याच्याबद्दल सांग, तू ड्रॉइंग शिकली आहेस त्याच्याबद्दल सांग, अजून एवढ्या स्कूल ॲक्टिव्हिटीजमध्ये तू सातत्याने यश मिळवतेस तर त्याच्याबद्दल सांग. मग त्यांनी मला एक प्रश्न विचारला जो आपल्याला लहानपणापासूनच खूप जण विचारत असतात की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे.
आणि त्यावेळेला एका क्षणाचाही विचार न करता माझ्या तोंडातनं निघून गेलेलं उत्तर होतं की मला कलेक्टर व्हायचं आहे. आता चौथीच्या मुलीला कलेक्टर काय असतं मला खरं तर माहिती नव्हतं की कलेक्टर काय असतं, पण मी कुठेतरी ऐकलं होतं की कलेक्टर म्हणजे काहीतरी खूप मोठं आहे आणि खूप म्हणजे समाजात त्याचा खूप रिस्पेक्ट असतो आणि जर तुम्ही ते केलं आणि तुम्ही त्याच्यातनं चांगलं काम केलं तर लोक तुम्हाला ओळखतात. Okay, they give you respect, they pay respect. त्या बाईंना कदाचित असं एक्सपेक्टेड होतं की ही मुलगी काहीतरी साधारण उत्तर देईल की डॉक्टर, इंजिनियर. त्यानंतर त्या बाईंनी जो काही माझा पुढचा इंटरव्ह्यू घेतला, म्हणजे ते ज्या काही बोलल्या ते पूर्णपणे वेगळं होतं. त्यांनी माझ्या बाबांना जाताना कौतुकाने सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलीला एक खूप वेगळं करिअर निवडायची संधी देताय ना आणि तो सपोर्ट तुम्ही तिला देताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यावेळेला बोललेले, नकळत बोलले गेलेले हे शब्द होते, मग ते आमच्या घरात वावरण्यात, बोलण्यात हे सतत चालू राहिले. त्यानंतर दहावी दिल्यानंतर खूप चांगले पर्सेंटेज मला मिळाले होते. तरीही मग आता जर तुला U P S C, M P S सीतनं career करायचं आहे तर मग आर्ट्स घेण्याची पण जे फ्रीडम होतं, चॉईस, तो त्यांनी मला दिला. खरं तर आर्ट्स घेतल्यानंतरसुद्धा कॉलेज हे पण खूप महत्त्वाचं असतं की तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये जाता किंवा कुठल्या इन्स्टिट्यूटमधनं तुम्ही बाहेर पडता. बारावीपर्यंत मी मुलुंड मध्ये केळकर वझे वि विनायक वझे केळकर कॉलेजमध्ये होते. एक नॉर्मल आयुष्य जगत होते, नॉर्मल जसा एखादा स्टुडंट असतो तसं. खरं तर तिथनं बाहेर पडण्याची म्हणजे अजून मोठी स्वप्न बघण्याची मला जी हिंमत किंवा मोठ तुझं जसं स्वप्न असेल तर ते मोठं बघ. ओके, इथे राहून माझी आई नेहमी मला सांगायची की तन्वी डबक्यातला बेडूक होऊ नकोस. आता डबक्यातला बेडूक होऊ नकोस म्हणजे काय, की तुझं जग फक्त ही तुझी विहीर नाही, म्हणजे इथल्या इथे ही जी काही मुलं आहेत, इथल्या इथे हे जे काही कॉम्पिटिशन आहे तर ते तुझं जग नाही आहे. तिथे तू कदाचित पहिली येशील, कॉलेजमध्ये यायचे मी, पण that is not what your potential is. तुझी कॉम्पिटिशन अजून बाहेर आहे. तर ती तिथनं आणि मग घरातनं खूप मिळालेल्या एन्करेजमेंटमुळे मी मुंबईच्या एका खूप रेप्युटेड कॉलेज सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये शिकायला गेले. तोपर्यंत तेव्हा तिकडे बाहेर पडल्यानंतर मला कळलं की जग खूप मोठं आहे. म्हणजे हे प्रत्येकाला उलगडत जातं त्यांच्या वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना लक्षात येतं की आपण ज्या कॉम्पिटिशन, आपण आत्तापर्यंत आपलं जग जे समजत होतो ते तितकं छोटं नाही आहे. बाहेर की दुनिया और भी कॉम्पिटेटिव्ह आहे. कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट, त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर मला जो काही कॉन्फिडन्स मिळाला, पहिलं एक वर्ष मला काही कळत नव्हतं की मी कुठे आली आहे. मला एक प्रकारचं दडपण होतं की आपण ह्यांच्यामध्ये सर्वाईव्ह होऊ की नाही हो. एका एक कळवा हे शहर पण कोणी ऐकलं असेल मला वाटत नाही. जर ताईंनी ओळख करून देताना मुंबई सांगितलं, पण ठाण्याजवळच्या कळवा एका छोट्याशा शहरातली मी आहे.
तर बेसिकली तिकडनं कॉलेजमध्ये सेंट झेवियर्समध्ये आणि तिथे ऑल ओव्हर इंडियामधली मुलं आणि तिथलं स्टेचर, ते त्यांचं इंग्लिश, आम्ही इंग्लिशमधनं शिक् शिक्षण जरी झालं असलं तरी आम्हाला इंग्लिशचा तास पण मराठीतच घ्यायचे. म्हणजे इंग्लिश आमचं, आम्ही एक पूर्ण दहा वाक्य पण इंग्लिशमध्ये बोलू शकू अशी इतका पण कॉन्फिडन्स आम्हाला त्यावेळेला नव्हता. आणि त्यानंतर that was the first turning point in my life. Then I realise की कॉलेज आपण जगतोय, कॉलेजमध्ये मजा करतोय, कॉम्पिटिशन्समध्ये पार्ट घेतोय, ओके, बट आपलं करिअर आपण कुठेतरी एक यू पी एस सी हा जो काही एम होता हा आता आपल्याला अचीव करायची ही वेळ आहे. That is when I really decided की आता you have to focus your mind, okay, put it on paper आणि आता रिक्वायर्ड त्या स्टेप्स. इथे मला सांगावीशी आवर्जून वाटते ती गोष्ट म्हणजे चाणक्य मंडळ आणि सरांशी माझा झालेला पहिला परिचय. चाणक्य मंडळचं आपली एक ब्रांच सायनला आहे. माझ्या एका रिलेटिव्हकडनं मला कळलं होतं की श्रीयुत अविनाश धर्माधिकारी सर आणि त्यांची चाणक्य मंडल अशी एक इन्स्टिट्यूट आहे जी I A S प्रिपरेशन्समध्ये स्टुडंट्सची मदत करते. तर मला आठवत नाही सरांना आठवतं की नाही, पण मी, माझे वडील आणि माझी मैत्रीण आलो होतो आणि सर त्यावेळेला ऑफिसमध्ये होते. आणि फ्रँकली पुण्यात आणि मुंबईत खूप जणांना सर माहिती आहेत, सगळीकडेच माहिती आहेत, पण मला मी अविनाश धर्माधिकारी सरांचा चेहरा त्या दिवशी ऑफिसमध्ये बघितला आणि तेव्हाही मला माहिती नव्हतं की मी इतक्या मोठ्या माणसाशी बोलते आहे, कारण माझ्याबरोबर जी माझी मैत्रीण होती ती सुद्धा मराठी होती आणि आम्ही दोघी हिंदीमध्ये बोलत होतो. तर सरांनी आमचं नाव विचारलं, अच्छा तू तन्वी गुप्ते, ही अनुश्री देशपांडे, मग तुम्ही हिंदीत का बोलताय? आणि तेव्हा मला असं झालं की अरे म्हणजे खरंच आहे ना हे, it's a fact म्हणजे. आणि पण मुंबईत हे असं होतं. आणि त्यानंतर सर मला आता नेहमी म्हणतात की तन्वी मराठी आणि तन्वी झेवियर्समधनं आली आहेस तरी पण मराठी तुझं नीट पाहिजे, चांगलं पाहिजे. I hope sir त्यातल्या त्यात म्हणजे थोडं बेटर आहे आता. So that was my first. आणि सर एका पॉईंटला तर असं झालं की सर भडकले आमच्यावरती की मराठी असून तुम्ही मराठीत बोलत नाही. आणि मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी चुकतोय. आणि माझे वडील पण माझ्याकडे असे मोठे मोठे डोळे करून बघत होते की तन्वी तुला कळतंय का सांगितलेलं, ते सांगतायत तर तसं ऐक. प्रॉस्पेक्टस घेऊन मी बाहेर पडले, प्रॉस्पेक्टस उघडलं तर आपल्या ट्रस्टीजचे फोटो त्यावेळेला त्याच्यात दिलेले आणि तेव्हा मला कळलं की मी आतमध्ये जाऊन ज्या माणसासमोर बोलून आले that is sir. आणि तिथनं मग माझा चाणक्याची जे काही नातं आहे ते आत्तापर्यंत आहे. I am this what I am saying is two thousand nine, okay. तेव्हापासनं मग चाणक्यमध्ये प्रिपरेटरी कोर्स केला. त्याच्यानंतर एक वर्ष पुन्हा माझ्या अटेम्प्टला वेळ होता, त्याच्यामुळे मग मी पूर्ण वेळ कॉलेजमध्ये आणि शेवटचं एक वर्ष कॉलेजमधलं थरली एन्जॉय करायचं, एन्जॉय इन the sense अभ्यास करायचा आणि बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या. I am I mean I would like to share this with you की अभ्यास करायचा म्हटलं तर मी त्यावेळेला माझ्या ग्रॅज्युएशनच्या इयरमध्ये हिस्ट्रीमध्ये युनिव्हर्सिटीमधनं सेकंड होते.
तर अभ्यासही केला, मजाही केली आणि then there was the turning point की okay, now that I have completed my graduation, I have to focus on U P S C. मग सरांची पुन्हा एकदा भेट घेतली, सरांना विचारलं की सर कुठे करू, पुण्यात करू की मुंबईत करू? सरांनी मला सांगितलं जर शक्य होत असेल तर पुण्यातनं कर. मी पुण्यात आले, हॉस्टेलवरती पहिल्यांदाच राहायला सुरुवात केली आणि प्रिपरेशन प्रिपरेशन म्हणजे माझी बॅच जी होती, आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह ज्यांच्याबरोबर केला तर ते चिन्मय पंडित, प्रशांत सुंबे, प्रसन्न दातार, आम्ही सगळे एका बॅचचे स्टुडंट्स होतो. बॅचमध्ये केलेली मजा तर खूपच होती, म्हणजे एक बॅच म्हणून आम्ही खूप एन्जॉय करायचो. आम्ही कधी कधी कंटाळा आला तर सारसबागेत जाऊन पण अभ्यास केला आहे, आम्ही टिळकच्या ग्राउंडवर बसून अभ्यास केला आहे आणि टिळकमध्ये लेक्चर चालू आहे पण आम्ही लेक्चर बंक करायचो. आता हे मी सांगू शकते इथून because, पण तुम्ही तसं करू नका <laughs> because it will just not help, but we used to do it. आम्ही सारसबागेत जायचो आणि अभ्यास करायचो जाऊन, which is different. हां, खूप डिस्टर्बन्स होतं, लोकं पण आम्हाला त्रास द्यायला यायचे नाही, कारण की एवढा मोठा सर्कल करून बसलेत तर काहीतरी म्हणजे त्यांना अभ्यास त्रास नको द्यायला. तर असा मजा मस्ती करत पण अभ्यास केला. फर्स्ट अटेम्प्ट माहिती नव्हतं किंवा you know Shridhar जसं म्हणाला की फोकस, ओके फोकस तर होता पण खूप गोष्टी तयारी कुठेतरी कमी पडत होती असं वाटलं. फर्स्ट अटेम्प्टला मी इंट मेन्स म्हणजे इंटरव्ह्यूला एक मार्काने सिलेक्ट नव्हते झाले आणि हे नंतर कळलं, पण सेकंड अटेम्प्टला I was very confident. I knew where I lack, I knew मला कुठनं काय प्रिपेअर करायचं आहे, कशावरती लक्ष द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग सेकंड अटेम्प्ट फुल कॉन्फिडन्सनी दिला होता. ओके, सेकंड अटेम्प्टनंतर म्हणजे आमच्या सिलेक्शनची, माझ्या सिलेक्शनची आणि माझ्याबरोबर असलेला मंदार, ओके, त्याच्या सिलेक्शनची एक वेगळीच गंमत आहे. कारण की तुम्ही पण आता विचार करत असाल मे बी की हिचं कुठे पेपरात नाव नाही, हिचा कुठे फोटो नाही, मग ही सिलेक्ट झाली म्हणजे काय झालं नेमकं. तर वीस twenty thirteen was my second attempt आणि बारा जून ला जो दोन हजार चौदामध्ये रिझल्ट लागला त्या त्यांच्या मेन लिस्टमध्ये मी नाही, मंदार नाही. आणि नंतर लक्षात आलं की अगदी दोन मार्काने, त्याचं तर दोन मार्काने, माझं सहा मार्काने आमची लिस्ट मिस झाली होती. त्यानंतरचं जे पूर्ण पुढचं वर्ष आहे that is a little bit tragic story. म्हणजे ती ट्रॅजिक म्हणण्यापेक्षा जे मगासपासनं म्हणजे दोघंही बोलले, दोघांनी एम्फॅटिकली सांगितलं की you know failure, U P S C teaches you a lot of things. U P S सीनी तुम्हाला फिलॉसॉफर, मला तर एका पॉईंटपर्यंत यू पी एस सीने फिलॉसॉफर केलं होतं. एक तर तुम्ही प्रेमात पडलं पाहिजे, नाही तर तुम्ही यू पी एस सी दिली पाहिजे. You can become very good philosophers. म्हणजे लोकांना तुम्ही तत्त्वज्ञान तर डेफिनेटली छान सांगू शकता की आमच्या आमच्या प्रयत्नात कसं शिका, म्हणजे तुम्ही अशी मोठमोठी वाक्य वगैरे भाषण वगैरे द्यायला लागता because ते होतं. ट्वेंटी फोर्टीनच्या मेन लिस्टमध्ये नाव नाही, I was so confident की आपला रिझल्ट येतो आहे आणि त्यानंतर जेव्हा रिझल्टमध्ये नाव नाही दिसलं तेव्हा खूप निराशा झाली होती.
खूप म्हणजे खूपच. त्याच्यानंतर पुन्हा सगळं पिकअप करायला मला झालं नाही, कारण की ट्वेंटी फोर्टीनचा पण मी प्रिलिम्स ट्वेंटी फोर्टीनची प्रिलिम्स मी दिली होती and I could not clear it. म्हणजे पहिल्या अटेम्प्टला स्ट्रेट अवे मेन्सपर्यंत, सेकंड अटेम्प्टला इंटरव्ह्यू दिला आणि थर्ड अटेम्प्टला प्रिलिम्स पण नाही. तर विचार करा, आणि आयुष्यात बाकी काहीच नाही. म्हणजे it was not like I was wasting my time or something, I was completely focused. पण मग ते जे यश होतं ते कुठेतरी मला you know ते अपयश होतं, that was holding me back maybe. प्रिलिम्सचा result आमचा ऑक्टोबरमध्ये डिक्लेअर झाला, वे वेअर I knew that की आता नाही झालेलं. मग ती जी वेळ होती ती माझ्या आयुष्यात तिथपासनं आजपर्यंत मी माझ्या आयुष्यातनं खूप शिकले. म्हणजे आधी कॉलेजमध्ये आधी माझ्या आयुष्यात काही शिकले नसेल मे बी, तर त्यात दोन तीन गोष्टी म्हणजे सेल्फ अवेअरनेस, की स्वतः तू कुठे आहेस, okay, what are you doing with your life. एक तर मला त्या दिवशी रिझल्टनंतर आलेला एक खूप छान डायलॉग आठवतो, बॅटमॅन मूवीमधला डायलॉग आहे हा. त्याचा बटलर बॅटमॅनला सांगत असतो की why do we fall, okay, we fall so that you can learn to pick yourself up. Okay, तुम्ही पडता, तुम्हाला अपयश का येतं, तर तुम्हाला कदाचित ती एक संधी दिलेली असते देवाने की तुमच्या अपयशातनं तुम्ही स्वतः कसे उठून उभं राहू शकता स्वतःच्या पायावर. ओके, ते मला करायचं होतं आणि त्यामध्ये मला खूप मदत झाली ती म्हणजे चाणक धर्माधिकारी सरांची आणि चाणक्य मंडळची. कारण की मग त्यानंतर मी सरांकडे गेले, मी म्हटलं की सर मी मला आता पूर्ण वेळ अभ्यास कदाचित आत्ता या पॉईंटला होणार नाही आहे, तर मला चाणक्यमध्ये तुम्ही पूर्ण वेळ फॅकल्टी म्हणून शिकवू द्याल का? आणि ती संधी मला दिली सरांनी, त्याबद्दल मी सरांची खरंच आयुष्यभर ऋणी राहीन, कारण की त्यामुळे मी स्वतःच्या पायावर तरी उभी राहू शकले. श्रीधर मगाशी म्हणाला की घरून तुम्हाला आई बाबा तुमच्यामध्ये इन्व्हेस्ट करत असतात, ओके, तुम्हाला काही महिन्याचे हॉस्टेलला राहायला पैसे पाठवत असतात, तेही मला नको होतं, कारण की मला असं वाटत होतं की त्यांनी माझ्यावर दोन वर्ष तीन वर्ष आणि त्याच्या आधी खूप खर्च केला आहे ऑलरेडी, सो तेही मला नक नव्हतं त्यांच्याकडनं अपेक्षित. सो मी म्हटलं की मी आता इथून पुढे स्वतःचं आयुष्य स्वतः जगेन, स्वतःच्या मेहनतीवर जे काही इथनं पुढे करेन ते आता मी करेन. आणि आता बघूया, आता तुमच्याबरोबर मी पण अटेम्प्ट देईन, म्हणजे जे कोणी देणार असतील ते मी पुन्हा प्रयत्न करणार आहे. So that help me a lot. U P S C करताना म्हणजे यशाच्या गोष्टी सांगायला खूप मजा वाटते, पण अपयश, ओके, आणि how do you come about it. आम्ही ज्या चुका केल्या तीन अटेम्प्ट चार अटेम्प्ट, ह्या दोघांनीही खूप छान सांगितलं तुम्हाला की तुमचा कसा पेशन्स टेस्ट होतो, ओके, तुमचं पर्सिवरन्स, की तुमची चिकाटी जिद्द आहे का, तर आहे. ओके, एका अपयशानंतर पुन्हा स्वतःला उभं करायचं आणि पुन्हा त्या लायब्ररीत जाऊन पुन्हा तेवढा वेळ बसायचं. It takes a lot of patience. सोडू नका. तुम्ही जर स्वप्न बघितलंय ना तर त्या स्वप्नाचं कधीही पाठपुरावा करणं सोडू नका. कदाचित ते थोडं लांब जाईल, ओके, सारखं सारखं म्हणजे इथपर्यंत म्हणतो ना, तोंडा एकदम तोंडाजवळ आलेला घास असतो आणि तो जर कोणी असा पळून नेला, म्हणजे तसंच होतं आहे, तसं होत राहील, पण मग कदाचित ती तुमची परीक्षा आहे. Okay, just look at it as a another examination, another struggle to prove yourself की नाही, ओके, तुम्ही माझ्यासमोर एक चॅलेंज उभा करताय, I defend it, I fight for it. Okay, कारण माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे, त्याच्यासाठी मग काहीही करायची तयारी तुमची पाहिजे, otherwise don't go for it. Okay, माझं एक स्वतःचं लाईफमध्ये सूत्र आहे, if I do something I do it with my entire heart in it, heart and soul करते मी, नाही तर मी करतच नाही. Okay, that can be a little detrimental, पण मग at least for your goal stay focused. Okay, जे पाहिजे ते मिळवायची तेवढी तुमची तयारी पाहिजे आणि मग त्याच्यासाठी लागणारे प्रयत्न हे तुम्ही करायलाच पाहिजेत. अभ्यासाच्या बाबतीत मी सांगेन तर यू पी एस सीनी जे शिकवलं त्यामध्ये पहिली सगळ्यात पहिली गोष्ट आणि जी मी स्वतः फॉलो केली ती म्हणजे स्वतःला लावलेली शिस्त, ओके, डिसिप्लिन. आपण खूप आपल्या लाईफमध्ये you cannot, U P S सीचा अभ्यास करताना तुम्ही बारा बारा तास, चौदा चौदा तास, मला पण आश्चर्य वाटायचं की मी जर if I look back की मी कधीही तीन चार तासापेक्षा जास्ती अभ्यास न करणारी मुलगी बारा तास सकाळी सातला जी स्टडीमध्ये जायचं आहे, रात्री घरी जायला मी अकरा वाजता, अकराशिवाय मी स्टडीमधनं उठायचं नाही, मध्ये आपले जे काही चार पाच ब्रेक्स असतील तेवढे, बट I did it आणि then it paid off. Okay, so discipline matters. ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतील. तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, कोणाचं लग्न आहे, कोणाचं काहीतरी, म्हणजे दिवाळी, मी दिवाळीला पण नव्हते घरी गेले की because I was like it is like a waste of time, मला नाही करायचं आहे, हे सगळं करावं लागतं. ओके, आणि तिकडे तुम्ही सॅक्रिफाईस ज्या वेळेला करता त्याच्यानंतर जेव्हा रिझल्ट येतो त्यावेळेला तुमचं नाव त्या लिस्टमध्ये बघून तुम्हाला जो आनंद होतो ना त्याला काही, आणि हे सगळे this pain everything pays off. Okay, तर शिस्त, कुठेही तुम्ही तुमचं जेवण ओके कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे की मी आता स्किपच केलं आणि मग जाऊ दे आता हे पूर्ण चॅप्टर वाचतो. Your brain also needs rest. Okay, so take that risk. सकाळी उठून एक पंधरा मिनटं मेडिटेशन करा. ओके, फोकस, इनवर्ड फोकस हा मिळणं खूप जास्ती महत्त्वाचं आहे. डोळे मिटा, शांतपणे फक्त विचार करा. ओके, श्वासावरती लक्ष केंद्रित करा. सगळे विचार एक एकवट म्हणजे you know collect them together, collect your thoughts, it will help you. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तर तो फ्रेशनेस राहतो. मी माझ्या अभ्यासाच्या प्रिपरेशनमध्ये एक करायची ते म्हणजे रात्री झोपायच्या आधी थोडंसं एक रिलॅक्सेशन म्हणून आयदर एखादं छोटंसं पुस्तक किंवा त्यातलं एखादं चॅप्टर, फिक्शन किंवा असं जे मला आवडतं ते, ऑर मी सिरियल बघायचे, Friends. Okay, it is a very good relaxation for the mind, कारण की तुम्ही दिवसभर अभ्यास केलेला असतो, तुमचा मेंदू अक्षरशः शिणलेला असतो की now I don't want more information, की तुम्ही नका देऊ आता, ती उद्यासाठी ठेवा.
Okay, so that helps. Okay, and मग तुम्ही प्रत्येकाने तुमची तुमची स्ट्रॅटेजी डिवाईस करा की मला काय त्या, आणि जास्ती नाही अर्धा पाऊण तास, त्याच्यापेक्षा जास्ती नाही, because तुम्हालाच मग ते गिल्टी फील होत राहतं, अरे मी अर्धा तास वेस्ट केला, असं नाही व्हायला पाहिजे. Okay, and it is not a waste of time. तुम्हाला जे वाटतं, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही डेफिनेटली ह्या तुमच्या अभ्यासाच्या टाईम पिरियडमध्ये बसवा. It will help you a lot. Okay, relax क जितका अभ्यास तुम्ही एनर्जीनी करता तितकं रिलॅक्स पण तुम्हाला होता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, यू पी एस सी, म्हणजे मी यू पी एस सीबद्दल बोलते आहे कारण my I always prepared for U P S C. Okay, तर यू पी एस सीची mains, it is about writing, it is about your drafting skills, it is about how you write your answers. तुम्ही जेवढं वाचलं आहे, ओके, अभ्यासाशी रिलेटेड असो, जनरल अवेअरनेसच्याबद्दल असो, तुम्ही आयुष्यात आधी काहीतरी अनुभव घेतले त्याच्याबद्दल असो, it matters की how you put it on that particular day, how you write it on paper. Okay, दिलेले शब्दमर्यादा खूप कमी असते, त्याच्यात तुम्हाला जेवढं सगळं माहिती आहे तेवढं सगळं बसवायचं आहे. तर ते असं एका दिवसात येत नाही. ओके, की आता ठीक आहे, आता माझा प्रिलिम्सचा रिझल्ट आला आहे, सो आता मी आता काहीतरी मेन्सबद्दल लिहीन वगैरे. दादा जसं म्हणाला की you know दिवसातले सहा सात तास वाचा, दोन तीन तास रिवाईज करा. मी म्हणेन दिवसातले दोन तास तुम्ही लिहा, म्हणजे लिहा इन the sense दोन तास just put that ex do that exercise की जे वाचलं आहे ते मला स्वतःच्या शब्दात मांडता येतं का. तुम्ही करंट अफेअर्सचे नोट्स करा असं म्हणतो, पेपरमधनं एक्झॅक्ट कॉपी करू नका. ओके, तुम्ही तुमच्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करा. That drafting, okay, is also what matters. आणि जे माझ्याबरोबर होते आणि जे सिलेक्ट झाले त्यांच्याकडनं पण तुम्हाला हेच लक्षात येईल की writing in your mains is very important. त्यानंतर एक्सपांडिंग your knowledge. Okay, थोडं जनरल अजून वाढवा तुमचं जनरल, कारण की ते कधी हेल्प करतं तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये, की जेव्हा तुम्ही बोलता वेगवेगळ्या विषयांबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर you are more confident to share that knowledge, that information. Interview is all about the person just wants to know you, की कसे आहात तुम्ही, कुठनं आलायत आणि काय तुमच्या what is what has gone into building you building you as a person. तर मग त्यासाठी थोडंसं अवांतर वाचन हे चालू असलं पाहिजे आणि असलेलं चांगलं. परीक्षा जशी जशी जवळ येईल तसं तसं ते हळूहळू कमी करायचं, हे नॅचरल आहे. ओके, बट आत्तापासून okay, go read different stuff, okay, do different things, go for movies. Okay, मी असं नाही म्हणत आहे आता सगळं बंद करा आणि अभ्यास करा आणि बस आता बा बारा चौदा तास. Okay, it just doesn't pay off. Okay, थोडंसं रिलॅक्सेशन हे कधीही गरजेचं आणि चांगलंच आहे. ह्या सगळ्या यू पी एस सीच्या प्रवासात, ओके, मला सगळ्यात जास्त सपोर्ट जो मिळाला तो म्हणजे माझे आईवडील. ओके, अजूनही म्हणजे नाव that I am, म्हणजे I have cleared, I have a post, तरी पण आमच्या घरी ह्याच्या आधी पण प्रिपरेशन हा काय झालं, आता तर पोस्ट ग्रॅज्युएशन पण झालं आहे. मी प्रिपरेशन करत असताना मुंबई युनिव्हर्सिटीतनं एक्सटर्नली पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं हिस्ट्रीमधनं.
तर पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, आता काय यू पी एस सीचं तर काय आता झाले की दोन वर्ष आणि आता तर यश पण नाही, तर मग लग्न करून टाका मुलीचं. माझे बाबा म्हणतात तिला लग्न करून भांडी घासायची नाही आहेत. तर ते सगळ्यांना हीच उत्तरं देतात, अजूनही देतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या वडिलांचा आणि आईचा जो काही मला सपोर्ट आहे that is needed and that is exceptionally required, की तुमचं डोकं शांत आहे, की तुम्हाला घरातनं कुठलंही प्रेशर नाही आहे. मी पण माझ्या घरात मोठी मुलगी आहे, म्हणजे एक मोठं घरात असण्याचं एक बर्डन असतं ते म्हणजे you start earning for your family. Okay, तुम्ही जबाबदारी घ्यायला शिका. तर तेही प्रेशर माझ्यावर त्यांनी कधीच येऊ दिलं नाही. लग्नाचा तर विषयच काढत नाही, अजूनही काढत नाही आणि ती खूप चांगली गोष्ट आहे. ओके, कारण ते मुलींच्या बाबतीत खूप लवकर व्हायला सुरुवात होते. हा माझा पर्सनल अनुभव आहे की दोन वर्ष झाली ना, आता झालीस की वय काय तुझं वगैरे. नातेवाईक खूप त्रास देतात अशा बाबतीत आणि येता जाता विचारतील तुम्हाला, हो अजून किती वर्ष, हो अजून किती वर्ष, अहो हो ना <laughs> तुम्ही म्हणजे why are you so concern, तुम्ही आले होते का? पण ते होतं, त्यांना तुम्ही हसत तोंड म्हणजे सांगायचं की नाही आता नोकरीच शोधते. मी तर हेच उत्तर दिलं सगळ्यांना, आता नोकरी शोधते हो, पुण्यात काय करते तर नोकरी शोधते. तर हे सगळे सोशल फॅक्टर्स तुम्हाला त्यांना फेस करायचं सगळ्यात मोठं बळ तुम्हाला तुमची फॅमिली देते. Okay, and I was lucky to have a very good, I mean very good is a very short, खूप तोकडी डिस्क्रिप्शन होईल माझ्या आईबाबांसाठी. Second important person, okay, who help me is of course Dharmadhikari sir. म्हणजे मी सरांकडे एक फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड म्हणून बघू शकते. जेव्हा जेव्हा मला असं खूप लो वाटतं तेव्हा तेव्हा मी सरांशी जाऊन बोलते आणि बिलीव्ह मी की सरांशी बोलल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स येतो. सर तुमच्यातला कॉन्फिडन्स बिल्ड करतात. सरांनी माझ्यावरती खूप विश्वास दाखवला आहे. म्हणजे मला आठवतं आहे की सरांनी असं सांगितलंही होतं की ही मुलगी I A S होणार म्हणून, आणि मी अजून झालेली नाही नाही पण मी हे होऊन दा मी करून दाखवेन. आणि मग त्यावेळेला मला सरांचं then I will feel more happy to stand here and talk to you once again आणि you know talk in sir's company also that you know sir that I have made it, okay, because that is my dream. आणि तो विश्वास कोणीतरी तुमच्यात दाखवायला लागतो. ओके, कधी कधी खूप असे पॉईंट्स येतात की यार हे आपल्याच्याने होणार नाही आहे बहुतेक, कदाचित आपलं डिसिजन चुकलं आहे. So self doubt kills you. Okay, कधीही स्वतःमध्ये सेल्फ डाऊट जर क्रिएट व्हायला लागला ना तर कोणाशी तरी बोला, कोणीतरी मोठी व्यक्ती बोला, आई वडिलांशी बोला, तुमच्या गुरुजनांशी बोला. Okay, that will help you recover की नाही तू करू शकतेस. Friends, your friends, I will suggest की फ्रेंड्स पण तुमचे यू पी एस सी सर्कलमधले जे फ्रेंड्स असतात ना ते पण सेम फेजमधनं जात असतात की अरे प्रिलिम्स दिली, अभ्यास झाला, मेन्स झाली, हे वाचलं का, ते केलं का, अरे ते नाही केलं तू अजून. ते पण तुम्हाला you know it eats up on a lot of your positive energy कधी कधी. ओके, माझं पर्सनल मत आहे. पण जर तुम्ही तुमच्या यू पी एस सी सर्कलच्या बाहेरच्या फ्रेंड्सना भेटा, दे त्यांचं लाईफ वेगळं असतं, ते त्यांच्या लाईफमध्ये स सेटल होत आहेत, ओके, लग्न करतायत, म्हणजे त्यांचं सगळं छान चाललं आहे आणि आम्ही दोन वर्ष तीन वर्ष अभ्यासच करतो. ओके, बट त्यांचा पर्स्पेक्टिव्ह, अरे एक्झाम ही तो है, अभी अगली साल वापस देगी ना, तर त्यांचं जे असतं ना, तर that also helps you. आणि ते म्हणतात तन्वी तू करशील यार, ओके, तर मग करशील, तर मग ते पण आपल्याला कुठेतरी हेल्प करतो. ओके, त्यांचं बोलणं. सो तुमचं फ्रेंड सर्कल कधीही तोडू नका. म्हणजे ह्या परीक्षेच्या प्रोसेस ही अशी आहे की you have to leave everything else आणि फोकस. ओके, फोकस बारा तास चौदा तास अभ्यास हा लागतो, करावा, पण मग जसं श्रीधर दादांनी सांगितलं तसं क्वालिटेटिव्ह असायला पाहिजे तो. Lastly I would like to just conclude की इथे म्हणजे जग हे खूप मोठं आहे, ओके, आणि U P S C, like everybody said, it is not the end of life, it is in fact the beginning. अजून मला माझी म्हणजे रँक जरी आली असली, लिस्टमध्ये जरी नाव असेल तरी पोस्ट नाही माहिती, भारतात कुठे पोस्टिंग होईल ते नाही माहिती, but wherever I will go I will serve with dedication, okay, I will serve the people. जे काम करायचं आहे ते एक्सिलंट आणि क्रिएटिव्हलीच करायचं आहे, सर आपल्याला नेहमी सांगत असतात, तर तीच धोरणं पुढे चालू ठेवायची. It doesn't matter कुठली सर्व्हिस मिळते, ओके. आणि माझे प्रयत्न तर पुढचे चालू राहणारच आहेत to get a be better ranking, better improvement, okay. But believe me, wherever you go, तुम्ही यू पी एस सी पण समजा नाही झालात अनफॉर्च्युनेटली, तर wherever you go just think that your work is your god. त्याच्यावरती फोकस करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली म्हणजे गो फॉर एक्सिलन्स, ओके. पैसा झक मार के तुम्हारे पीछे आएगा, हे असं आपल्या ह्यातलं वाक्य, कुठला Three Idiots, okay. Go for excellence, okay, always aim for excellence, everything else just follows. पैसा, प्रसिद्धी सगळं येतं, ओके, येईल. त्यासाठी आपण काम कर करायला जर गेलो तर मग कदाचित परिणाम उलटे होऊ शकतात. शेवट करताना मी फक्त एवढंच म्हणेन की माझे यू पी एस सीतले प्रयत्न अजून चालू आहेत, ते मी फॉर्च्युनेटली कंटिन्यू करणार आहे. त्याच्यासाठी मला जो लागतो आहे तो सपोर्ट आणि जे लागतं आहे ते सगळं मला मिळतं आहे आत्ता या मुमेंटला, ओके. एवढंच सांगून थांबते की माझ्यासाठी शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेली नाही. तर ज्या दिवशी मी जिंकेन that will be the story. So I hope I get a chance to speak to you again. Okay, thank you, have a nice day.